पण नितीन गावच्या स्वागतामुळे आमचा थकवा निघून गेला तुमचं स्वागत आमच्यासाठी किती महत्वाचं होत लक्षात महत घ्या तुम्हा तुम्हाला त्याच अधिक महत्व नाही वाटत असेल पण तुमच्या स्वागतामुळं आम्हाला हत्याचं बळ भेटलेलं आहे आणि हत्याचं माझ्या शेतकरी शेतमत्रासाठी काम आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्याच्यासाठी आम्ही कामे मित्रो जात पात धर्माच्या पाडे जाऊन काम करणारा कष्ट करणारा एक समाज जगत आहे तो सगळ्या जाती धर्मात आहे तो जगत आहे कस तरी पंचाहत्तर वर्षापासून मारता येत नाही म्हणून जगत आहे तर कस जगावं कोण त्याच्या पाठीशी उभा राहील राहिली तर मग जात येईल धर्म येईल पंत येईल पक्ष येईल आणि या सगळ्या घडबडीत या सगळ्या प्रॉब्लेम मध्ये तो कसा, तरी कसा त्याच्यासाठी लढण तरी कोण कारण जातीचे लढे मोठे होतात जातीच्या साठी लोक शोधून बंड्या बहीण बंड्या काढून संघर्ष करतात पण आम्ही पाहतोय महत्वाच्या मुद्द्यासाठी हक्काच्या मुद्द्यासाठी कोणी लढत नाही आमदार मारत तो वेगळा म्हणजे आम्ही पाहतो तिघर बांधव मारतोय मेहनत करून काढून तो वेगळा मच्छी महाराष्ट्र राहिले नाही सगळे ठेके घेतले मोठे न्यूज आला दूधात करप्शन झालं भेसळ झाली एक लाख दूध निघ दोन लाख दूध पहिला होत तिथे व्यापारी आणि या सगळ्या व्यापारी करणामुळे कष्ट करणारा समाज म्हणतोय तो कुठल्या जाती काय धर्माचा पाहू नका त्याचे कष्ट पाहा त्याची मेहनत पाहा आणि आम्ही कष्ट करणारे समाज म्हणून एकत्र झालो पाहिजे या कुलगाटी ना आम्ही पाय चालतो आहे आम्ही काही उदास काही आम्हाला सांगा आम्हाला पाव किती दूर लोक म्हणतात तीन किलोमीटर आहे दोन किलोमीटर आहे आम्ही म्हणतो थोडस कमी झालं थोडस कारण आपले पाय थांबते काही मशीन थोडी आहे मशीन थोडी असत प्रत्येकाशी पाय थोडत आणि असं वाटतं आता उद्या निघावच नाही पण दिलेला शब्द आहे आणि आपण चाललो